गावात यायचं तर ग्रामस्थांना, मराठा समाजाला विचारून गावात या. तुम्ही समाजासाठी केलेलं एक काम सांगा आम्हाला. समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या.
50,000 रुपये.
मराठा समाज हा अजूनही आक्रमक होताना पाहायला मिळतोय. पंढरपूरच्या तुंगत या गावात आमदार सुपुत्र आणि जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित शिंदे हे आले असता त्यांना मराठा समाजानं हाकलून लावलं. रणजित शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र. रणजित शिंदे हे विविध विकास कामाच्या शुभारंभासाठी तुंगत या गावी आले, पण मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाजासाठी तुमचं योगदान काय? आम्ही तुमच्यासाठी काम करतोय, पण तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घेताय. कधी राष्ट्रवादी, कधी दादांसोबत, तर कधी भाजपच्या वाटेवर. आम्हाला ते मान्य नाही. 15 वर्षात समाजासाठी तुम्ही काय केलं, असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
गावात गावबंदी असतानाही तुम्ही उद्घाटनाला आलाय, तुम्हाला उद्घाटन करू दिलंय आम्ही. 15 वर्ष झालं माढा मतदार लोकसभेचं आमदार, विधानसभेचा आमदार दादा आहेत. दादांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आरक्षणासंदर्भात दादांनी एकही मुद्दा मांडला नाही. जरांगे पाटलाला तुम्ही बी विरोध केला. तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा 50,000 रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून 50,000 भरती केलेली. त्यामुळं गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये. आमच्या विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं बोला की.
50,000 रुपये जरांगे पाटलाला दिले.
ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसात.
ऐका एक मिनिट, हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही नाही नाही, तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलं.
बर,
काय मी सांगितलेलं त्या
ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी. कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे मराठा समाज
SI चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता तुम्ही कोण बी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही
मुळात का एक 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 लक्षात घ्या, माढा तालुक्यात 44 गावांमध्ये कुणबी दाखले.
आहेत की? मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये.
44 गावामध्ये विषय एकट्या गावाचा नाही.
मग एकट्या गावात नाही, आमच्या गावात गावबंदी आहे पोटऱ्यांना. तुम्ही हे धाडस केलं, तुमचा मान ठेवला, एक ठिकाणी तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना, मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं? नाही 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 विधा ये
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का?
SIT विरोध केला बबन दादाने.
अहो 100 पत्र आहे आमची बी, 100 पत्र आहे आमची बी.
हो थांबा, SIT विरोध केला बबन दादाने.
काय का 15 वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेलं एक काम सांगा आम्हाला.
समाजासाठी केलेलं एक काम सांगा फक्त.
ऐका ऐका, ओ ऐका 2 मिनिटं.
ऐकतोय आम्ही, तुमचंच ऐकतोय.
4 गावामध्ये शिवस्मारकासाठी 25-25 लाख रुपये निधी दिला.
तुंगत मध्ये आहे का काय?
तुंगत म्हणजे मतदारसंघ एकटा तुंगत गाव म्हणजे सगळा
मागणी होईल अवधानाला शेवटी
अहो एकटं तुंगत गावाने विरोध केला, तुम्हाला बाकी गावात दिलं ती बघतील की.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही तुंगत गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
ए बैल उगा आपली सगळी लोक आपली
ठीक आहे.
पण ऐका ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढाऱ्यांनी सारं नासवलंय.
होती, आपण असं हो का, आपण असं करायचं करून आपल्या गावात हे करायचं
आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढाऱ्यांमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळे ऐका
अवधनाला
हे आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चालत
ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
वाद वाढवायचाच नाही,
चला आता पुढे कुठं उद्घाटन करताय बघतो.
वाढवून आपल्याला अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
एक मराठा, एक
मराठा,
नाही,
मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
लाख मराठा,
त्यांची भूमिका 100% बरोबर आहे, त्याच्यात चुकीचं काहीच नाही.
नाही बाबा घेऊ
त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला
नाही,
पाठिंबा बी आहे.
पाठिंबाच आहे, नकार
हा मांडली बी पाहिजे
आपलं काय नाही म्हणतो नाही ना,
असायचं काय कारणच नाही.
भूमिका, मांडलं गैर नाही त्यात.
अहो नुसता तुमचीच पाठिंबा आहे.
पण
तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा भांडला नाही, तिथं एकही भांडला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराई माणसं आहे.
मी बघतोय सगळे सगळं काम केलं.
अवधनाला
आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
2 मिनिट जर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कोणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
पण अवधनाला कामाचं
नाही. नाही असू द्या की सुरुवात,
सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
सुरुवात झाली पाहिजे.
आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
उद्घाटन झालं
गावचा विकास झालाच पाहिजे.
हा, मग करा की.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल, कुठला कायदा करणार?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
नाही.
हो
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदार
आपा
आमदार कुठं मागून
आम्ही ते विचारतोय.
सरपंच करू शकतो तो उद्घाटन.
कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
हा ना आपा, सरपंच करू शकतो तो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन. उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही
ही कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही.
पुढचं उद्घाटन चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला करा.
तुम्ही निधी आणा ना मागून,
एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा ना तुम्ही.
निधी निधी कुणाला करणार?
छत्रपती शिवाजी महाराज की.